भारतात ज्या प्रमाणात आणि आपल्याकडं ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत आहे आणि घरांची निर्मिती होती आहे, नव्या सोसायटी तयार होतात, गृहसंकुलं तयार होतात, यात डेव्हलपर म्हणून आमच्यासारखी मंडळी काम करतात किंवा आमच्याबरोबर प्रत्यक्ष बांधकामात सहभागी असणारे अनेक व्हेंडर, कॉन्ट्रॅक्टर हा एक व्यवसायाचा भाग आहे आणि तो मोठ्या प्रमाणात आता स्थिर झालेला आहे असं म्हणता येईल. आता या पलीकडच्या काही नव्याने उद्योगाच्या संधी या रिअल इस्टेट सेगमेंटमध्ये ओपन होत आहेत असं माझं त्यामध्ये एक रिडिंग आहे. कोणत्या आहेत या संधी असा जर आपण विचार केला तर मला वाटतं घरांची निर्मिती झाल्यानंतर, प्रत्यक्ष सोसायटी फॉर्म झाल्यानंतर किंवा टाउनशिप क्रिएट झाल्यानंतर प्रत्यक्ष ही घरं मेंटेन राहणे, या हाऊसिंग सोसायटीच्या सगळ्या सर्व्हिसेस सुरू राहणे, अशी जी काही सर्व्हिस आहे त्याच्याकडं मी याचा उल्लेख करतोय आणि त्या संबंधी आता खरं तर आपण बोलतो आहोत. दोन प्रकारच्या सर्व्हिसेस याच्यामध्ये मी जरूर उल्लेख करेल. एक यातली लीगल आणि लायझनिंग अशी सर्व्हिस आहे की एकदा सोसायटी फॉर्म झाली आणि नवीन पन्नास असोत, शंभर असोत सभासद तिथे राहायला आले की त्यांचं त्यापुढे ती सोसायटी चालवण्यासाठीचं जे सगळं कार्यक्षेत्र आहे हे आत्ता नवीन उद्योजकांसाठी, छोट्या उद्योजकांसाठी अतिशय उपयोगाची गोष्ट आहे. या सगळ्या सो सभासदांकडून मेंटेनन्स गोळा करणे, त्यांच्या कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटसाठी आवश्यक सगळे लायझनिंगचे ॲस्पेक्ट पूर्ण करणे, शेअर सर्टिफिकेटपासून तर त्यांचे वारस नोंदी करणे, अशी असंख्य छोटी छोटी कामं करावी लागतात. पूर्वी सोसायटीतलाच एखादा सभासद, रिटायर्ड माणूस हे सगळं करायचा, परंतु आत्ता त्यातल्या कंप्लायन्सच्या ज्या लेवल्स आहेत, अपेक्षा आहेत, ते बघता याला प्रोफेशनलची गरज आहे. अगदी सांगायला हरकत नाही की गंगोत्रीमध्ये एक सागर भरम आणि विशाल भरम अशा दोन बंधूंनी आमच्याकडं काही दिवसांपूर्वी कामाला सुरुवात केली आणि त्यांना आम्ही दोन सोसायट्यांचं कोऑपरेटिव्ह आणि लायझनिंग संबंधातलं असं छोटं काम दिलं आणि बघता बघता काही महिन्यामध्ये त्यांनी आता वीस ते बावीस सोसायट्यांना या प्रकारची सर्व्हिस देण्याचा उद्योग सुरू केला आहे. तर मी असंही सुचवेन याच्यात की यासारख्या व्यवसाय करणाऱ्या इच्छा असणाऱ्या काही तरुणांनी गंगोत्रीला जरी अप्रोच केलं तरीसुद्धा आपण याच्यामध्ये त्यांच्याशी चर्चा करू शकतो आणि काही संधी त्यांना उपलब्ध करून देऊ शकतो. मला याचबरोबर यात अजून एक जी दुसरी संधी आहे ती अशी की या सोसायट्यांमध्ये अनेक ॲमेनिटीज आपण तयार करतो. जेव्हा कुणी विकसक किंवा डेव्हलपर सोसायटीकडे या प्रकारचा घर हँडओव्हर करतो त्यावेळेला लिफ्ट असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, सोलर पॉवर सिस्टीम असेल, सोलर वॉटर हिटिंग सिस्टीम असेल किंवा कचऱ्याचं डिकम्पोजिशन करण्यासाठी डिकम्पोजर असेल, अशा अनेक व्यवस्था आता दिलेली ही गृहसंकुलं आहेत. ह्या केवळ इमारती नाहीत, त्या त्या सगळ्या सोयीसुविधा दिलेल्या आहेत.
यात लिफ्टसारखा विषय सोडला किंवा जनरेटरसारखा सोडला की ज्याच्यामध्ये आत्ता एम सी, ज्याला ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट असं होतं, हे सोडलं तर अनेक हे छोटे छोटे जे ज्याला टेक्नोसॅव्ही ज्या सुविधा आहेत याचा मेंटेनन्स होत नाही आणि मग सोसायट्यांमध्ये त्या बंद पडतात. तर याची व्यवस्था आणि याच्या सर्व्हिसेस देणाऱ्या यंत्रणा आपण तयार करणे ही सुद्धा एक उद्योगाची येऊ घातलेली नवी संधी आहे.